Marathi antimshabd न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. सत्य, निर्भीड आणि लोकहिताच्या बातम्यांसाठी विश्वासार्ह व्यासपीठ.
रुक्माईनगर येथील ड्रेनेज लाईन नागरिकांसाठी धोकादायक, महानगरपालिकेच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह. कल्याण पूर्व, कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक नऊ I, ward क्रमांक एकशे अठरा अंतर्गत येणाऱ्या रुक्माई नगर परिसरातील मुख्य रस्त्यावर असलेली ड्रेनेज लाईन सध्या अत्यंत धोकादायक अवस्थेत आहे. अनेक दिवसांपासून ही ड्रेनेज लाईन तुटलेल्या व उघड्या स्थितीत असून नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर झाला आहे. मात्र याबाबत वारंवार तक्रारी करूनही महानगरपालिकेकडून कोणतीही ठोस व कायमस्वरूपी कारवाई करण्यात आलेली नाही. ड्रेनेज लाईनवर केवळ तात्पुरत्या स्वरूपात मातीची भांडी ठेवून काम उरकण्यात येत आहे. या रस्त्यावरून सातत्याने अवजड वाहने, दुचाकी तसेच पादचारी ये-जा करीत असल्याने ही मातीची भांडी वारंवार तुटत आहेत. परिणामी रस्त्यावर मोठा खड्डा निर्माण होऊन अपघाताचा धोका वाढला आहे. याच ठिकाणी यापूर्वी महिला व नागरिक ड्रेनेज लाईनमध्ये पडून जखमी झाल्याच्या घटनाही घडल्या असल्याची माहिती स्थानिकांनी दिली. विशेषतः रात्रीच्या वेळी व पावसाळ्यात रस्त्यावर पाणी साचल्याने ड्रेनेज लाईन दिसून येत नाही. त्यामुळे दुचाकीस्वार, वयोवृद्ध नागरिक तसेच लहान मुले यांच्यासाठी हा रस्ता अधिकच धोकादायक ठरत आहे. नागरिकांनी ड्रेनेज लाईनवर मजबूत लोखंडी झाकण बसवण्याची मागणी वारंवार केली असली तरीही प्रशासनाकडून दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप करण्यात येत आहे. एखादी मोठी दुर्घटना घडल्यानंतरच महानगरपालिका जागी होणार का, असा सवाल आता स्थानिक नागरिक उपस्थित करीत आहेत. नागरिकांच्या जीविताची जबाबदारी कोण घेणार, असा प्रश्नही उपस्थित होत असून तातडीने सुरक्षित व कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची जोरदार मागणी होत आहे.
आपण पाहत आहात antimshabd news. सत्य, थेट, स्पष्ट. बातम्यांचा खरा आवाज फक्त इथेच.